नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. जम्मू काश्मीरमध्ये सत्ता स्थापनेसाठी हालचालींना वेग, पीडीपीच्या वरिष्ठ नेत्यांची आज बैठक. राष्ट्रपतींच्या हस्ते यावर्षीच्या पल्स पोलिओ अभियानाला आजपासून झाली सुरुवात. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात आज दुसऱ्या दिवशीही साहित्य रसिकांसाठी भरगच्च कार्यक्रमांची मेजवानी. शिक्षक पात्रता परीक्षा पेपरफुटी प्रकरणाच्या चौकशीचे विनोद तावडे यांचे आदेश, दोषींवर कठोर कारवाई करणार. मुंबई पूर्ण मॅरेथॉन स्पर्धेच्या भारतीय गटात सुधा सिंह आणि नितेंद्र सिंह रावत तर आंतरराष्ट्रीय गटात जेनेमो आणि किपकेटर यांची बाजी. अर्ध मॅरेथॉनवर मराठी मुलींचा ठसा, मोनिका राऊत पहिली तर मनीषा साळुंखेनं पटकावलं दुसरा क्रमांक. आणि मेलबर्न एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारताचं ऑस्ट्रेलियासमोर 296 धावांचं आव्हान, विराट कोहलीची शतकी खेळी. आणि आता सविस्तर वृत्त. पीडीपीच्या नेत्या मेहबूबा मुफ्ती यांनी जम्मू आणि काश्मीरमध्ये सत्ता स्थापन करण्यासंदर्भात आज पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांची बैठक बोलावली असल्यामुळे गेल्या 9 दिवसांपासून राज्यात असलेली राजकीय अस्थिरता संपण्याच्या दिशेनं पहिलं पाऊल पडण्याची चिन्ह दिसत आहेत. मुख्यमंत्री मुफ्ती मोहम्मद सईद यांच्या मृत्यूनंतर राज्यातल्या राजकीय स्थितीचा अंदाज घेण्यासाठी मेहबूबा मुफ्ती यांनी प्रथमच पक्षाचे वरिष्ठ नेते, आधीच्या सरकारमधील माजी मंत्र्यांची बैठक बोलावली आहे. दरम्यान राज्यातील अस्थिरतेचा लाभ घेत सत्ता स्थापनेसाठी नॅशनल कॉन्फरन्सनं पुढाकार घेण्याचे संकेत दिले आहेत. भाजपाकडून तसा प्रस्ताव आल्यास सरकार स्थापण्यासाठी तयार असल्याचं नॅशनल कॉन्फरन्सचे नेते फारुख अब्दुल्ला यांनी म्हटलं आहे. 87 सदस्य असलेल्या जम्मू आणि काश्मीर विधानसभेत पीडीपीचे 27, भाजपाचे 25 तर नॅशनल कॉन्फरन्सचे 15 सदस्य आहेत. केंद्र सरकारतर्फे नुकत्याच सुरू करण्यात आलेल्या प्रधानमंत्री कृषी विमा योजनेबाबत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शेतकऱ्यांशी खुल्या पत्राद्वारे संवाद साधला आहे. याआधीही केंद्र सरकारनं शेतकऱ्यांसाठी विविध योजना सुरू केल्या, मात्र विविध कारणांमुळे त्या अयशस्वी ठरल्यामुळे शेतकरी समुदायाचा विश्वास उडाला असं त्यांनी या पत्रात म्हटलं आहे. गेल्या 1.5 वर्षात केंद्र सरकारनं शेतकऱ्यांच्या मदतीसाठी अनेक पावलं उचलली आहेत. या नवीन कृषी विमा योजनेत शेतकऱ्याला सर्वात कमी हप्ता भरून पिकांचा विमा मिळणार आहे. आगामी खरीप हंगामापासून सुरू होणारी ही योजना सर्वाधिक सुरक्षा देणारी आहे असं पंतप्रधानांनी या पत्रात म्हटलं आहे.
पोलिओचं भारतातून संपूर्णपणे उच्चाटन करण्यासाठी 2016च्या पल्स पोलिओ निर्मूलन कार्यक्रमाला काल राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते सुरुवात झाली. आजच्या राष्ट्रीय लसीकरण दिनाच्या पूर्वसंध्येला राष्ट्रपती भवनात झालेल्या एका कार्यक्रमात ही सुरुवात झाली. या कार्यक्रमाअंतर्गत 5 वर्षाखालील तब्बल 17 कोटी 40 लाख बालकांना पोलिओचा डोस पाजण्यात येणार आहे. जागतिक आरोग्य संघटनेनं भारताला 5 वर्षांसाठी पोलिओमुक्त घोषित केल्याची माहिती केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda यांनी यावेळी दिली. इस्रायल आणि पॅलेस्टाईनच्या 2 दिवसांच्या दौऱ्यासाठी भारताच्या परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज तेल अवीव इथं दाखल झाल्या आहेत. या दौऱ्यात त्या आज पॅलेस्टाईनचे राष्ट्राध्यक्ष मसूद अब्बास आणि परराष्ट्र व्यवहार मंत्री रियाद अल मलकी यांची रामल्ला इथं भेट घेणार आहेत. त्यानंतर इस्रायलमध्ये त्या राष्ट्राध्यक्ष राउवेन रिवलिन, पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांचीही भेट घेणार आहेत. स्वराज यांची ही पहिलीच इस्रायल आणि पॅलेस्टाईनची भेट आहे. 3 महिन्यांपूर्वी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनीही या 2 देशांचा दौरा केला होता. त्यांच्या निमंत्रणावरून इस्रायलचे राष्ट्राध्यक्ष आणि पंतप्रधान भारत दौऱ्यावर येण्याची शक्यता आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या वतीनं पिंपरी चिंचवड इथं आयोजित करण्यात आलेल्या 89व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात आज दुसऱ्या दिवशी साहित्य रसिकांसाठी भरगच्च कार्यक्रमांची मेजवानी आहे. आज सकाळी माजी केंद्रीय कृषीमंत्री शरद पवार यांची प्रकट मुलाखत झाली. माजी आमदार उल्हासदादा पवार, प्राध्यापक जनार्दन वाघमारे आणि साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष प्राध्यापक फ. मु. शिंदे यांनी यावेळी शरद पवार यांना बोलतं केलं. ज्येष्ठ कवी गुलजार यांची मुलाखत ज्येष्ठ पत्रकार अंबरीश मिश्र यांनी घेतली. लोकांना भावेल तेच खरं काव्य असतं असं सांगत काव्याचा भाव रसिकांपर्यंत पोहोचवणं ही खरी परीक्षा असल्याचं गुलजार यांनी यावेळी सांगितलं. यावेळी गुलजार यांनी कवी कुसुमाग्रज यांच्या हिंदीत भाषांतरित केलेल्या कविता वाचून दाखवल्या. ज्येष्ठ निवेदिका मंगला खाडिलकर आणि संतोष कुमार भूमकर यांनी ज्ञानपीठ पुरस्कार सन्मानित लेखकांशी संवाद साधला.
जो कश्मीर में अस्वस्थ माहौल है उसमें <clears throat> उसका कश्मीरी भाषा पर कोई विपरीत परिणाम हो चुका है, ऐसा आपको लगता है, या कश्मीरी पत्रकारिता पर?
कि सुबह जब हम उठते हैं तो फूलों की खुशबू हमारी ज़ियाफत बनती है, लेकिन बीच में थोड़ा सा वक्फा गुजरता है तो बंदूक और बारूद की तड़ाक पड़ाक सुनना पड़ती है।
ये माहौल आजकल भी बरकरार है। फूलों की खुशबू भी है और बारूद की बदबू भी है, दोनों चीजें हैं।
मेरा एक यहाँ सुझाव है और वो सुझाव ये है कि एक इस तरह की व्यवस्था होनी चाहिए कि हर भाषा के का जो साहित्य है उसकी जो श्रेष्ठ कृतियां हैं उनका भारत की दूसरी भाषाओं में भी अनुवाद हो, जिससे कि हम लोग उसका रसास्वादन कर सकें।
आप इस पर बोलिए, इस पर बोलिए।
उड़िया की सर्वश्रेष्ठ कृतियां हैं, बंगला की हैं, मराठी की हैं और सब हैं। और इसके लिए मेरा सुझाव यह है कि प्रत्येक विश्वविद्यालय में ये अनुवाद प्रकोष्ठ होने चाहिए। Translation bureaus need to be set up practically in every university.
Very important.
बदलते सामाजिक राजकीय अस्तित्व आणि दलित ग्रामीण साहित्य, मराठी समीक्षा किती थेटी किती संपन्न यासह मराठी साहित्यातील उद्योग जगताचं चित्र आणि महाराष्ट्रातील उद्योजक, मराठी भाषेत व्यवहार आणि व्यवहारात मराठी भाषा आणि आजचे बालसाहित्य आणि बालरंगभूमी या विषयांवर आज परिसंवाद होत असून मान्यवर वक्ते यामध्ये सहभागी होत आहेत. विशेष म्हणजे आज संध्याकाळी बहुभाषिक कवी संमेलनाचा आस्वाद रसिकांना घेता येईल. राज्यभरात घेण्यात आलेल्या शिक्षक पात्रता परीक्षेचा पेपर फुटल्याप्रकरणी चौकशी करण्याचे आदेश शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी दिले आहेत. ते नागपुरात काल पत्रकारांशी बोलत होते. शिक्षण विभागाचे सचिव नंदकुमार यांना चौकशी करण्याचे आदेश देण्यात आले असून याबाबतचा अहवाल आल्यानंतर दोषींवर कारवाई करण्यात येईल अशी ग्वाही त्यांनी दिली. तसंच भविष्यात असे प्रकार घडणार नाहीत यासाठी योग्य ती खबरदारी घेण्यात येईल अशी ग्वाही तावडे यांनी यावेळी दिली. त्यापूर्वी ते चक्कीखापा इथं भोसला मिलिटरी शाळेच्या वार्षिक संचलन समारंभात सहभागी झाले. सैनिकी शाळांमधून चांगल्या प्रकारचे विद्यार्थी निर्माण व्हावेत यासाठी अशा शाळांना मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून देण्यासाठी निश्चितच प्रयत्न करू असं आश्वासन तावडे यांनी यावेळी दिलं. पालघर विधानसभा मतदारसंघासाठी 13 फेब्रुवारीला होणाऱ्या पोटनिवडणुकीसाठी शिवसेनेनं दिवंगत माजी आमदार कृष्णा घोडा यांचे पुत्र अमित घोडा यांना उमेदवारी दिली आहे. विद्यमान विधानसभेतील सदस्य कृष्णा घोडा यांच्या निधनामुळे रिक्त झालेल्या या जागेसाठी 13 फेब्रुवारीला मतदान तर 16 फेब्रुवारीला मतमोजणी होणार आहे. रायगडमध्ये आयोजित करण्यात आलेल्या चौथ्या अखिल भारतीय महिला लोककला संमेलनाचा समारोप काल झाला. ज्येष्ठ अभिनेत्री लीला गांधी या समारोप कार्यक्रमाला उपस्थित होत्या. संमेलनाध्यक्ष चंदा तिवाडी यांच्या अध्यक्षतेखाली 2 दिवस चाललेल्या या संमेलनात महिला लोककलाकारांनी सादर केलेल्या कलांनी रायगडकर मंत्रमुग्ध झाले. भारतीय प्रथा, परंपरा आणि त्यात महिलांचं स्थान, राजकारणातील महिलांचं स्थान, वर्तमानातील महिलांचं कौटुंबिक पालकत्व यासारख्या विषयांवर या संमेलनात परिसंवाद झाले. समारोप कार्यक्रमात आंतरराष्ट्रीय ख्यातीच्या लोककलावंत तीजनबाई उपस्थित होत्या.
लोक कलाकार के ऊपर में सरकार को ध्यान है और ध्यान देते हैं, तभी तो जगह जगह मंच में कार्यक्रम करवाते हैं और लोगों के मतलब एक प्रकार के सोचो कि जनता के बीच में प्रचार प्रसार होते हैं कि हमारी परंपरा कैसे कैसे परंपरा है एक प्रकार।
आदिवासी भागात भेडसावणाऱ्या आरोग्यविषयक समस्यांवर उपाययोजना करण्यासाठी सर्वतोपरी मदत सरकारच्या सार्वजनिक विभागामार्फत केली जाईल. तसंच येत्या 4 वर्षात नंदुरबार जिल्हा कुपोषणमुक्त करू अशी ग्वाही आरोग्यमंत्री दीपक सावंत यांनी दिली. नंदुरबार तालुक्यातील धडगाव इथं काल बोटीवरील तरंगत्या दवाखान्याचं लोकार्पण आणि आरोग्य शिबिराचं उद्घाटन सावंत यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. युवा सेना अध्यक्ष आदित्य ठाकरे या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. खासदार हिना गावित यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. पश्चिम विदर्भात महावितरण आणि पारेषणाच्या कार्यभारात आमूलाग्र बदल करण्याची गरज असून वीज ग्राहकांसाठी कृषी पंपांना अखंड वीज पुरवठा मिळावा यासाठी मोठ्या प्रमाणावर फेरबदल करण्याची योजना आखण्यात आल्याची माहिती ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. वाशिम जिल्ह्यातील वीज वितरण कंपनीच्या कारभाराचा आढावा घेतल्यानंतर ते पत्रकार परिषदेत बोलत होते. जळालेलं रोहित्र वेळेवर बदललं न गेल्यामुळे पश्चिम विदर्भातल्या ग्रामीण भागात ग्राहकांना योग्य वीज पुरवठा होत नाही. त्यामुळे यापुढे प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी रोहित्र दुरुस्ती युनिट स्थापन करण्यात येणार असल्याची माहिती बावनकुळे यांनी यावेळी दिली. याशिवाय पंडित दीनदयाळ उपाध्याय योजनेतून वाशिम जिल्ह्याचं ग्रामीण भागात वीज वितरणाचं जाळं मजबूत करण्याकरता 33 कोटी रुपये देण्यात येणार असल्याची माहितीही त्यांनी दिली. दरम्यान पायाभूत आराखडा योजनेअंतर्गत अकोला जिल्ह्यातील बार्शी टाकळी आणि धाबा इथल्या उपकेंद्राच्या 5 MVA क्षमतेच्या नवीन अतिरिक्त रोहित्राचं उद्घाटन काल बावनकुळे यांच्या हस्ते झालं. ऊर्जा सुरक्षा, शाश्वत विकास आणि पर्यावरण संरक्षण ही उद्दिष्ट ठेवून केंद्र शासनानं सुरू केलेल्या कार्यक्रमाअंतर्गत 16 ते 31 जानेवारी दरम्यान तेल आणि वायू जतन पंधरवडा आयोजित करण्यात आला आहे. या पंधरवड्याचं उद्घाटन काल मुंबईतल्या YB Chavan केंद्रात राज्य शासनाच्या अन्न आणि नागरी पुरवठा विभागाचे सहसचिव सुभाष लाखे यांच्या हस्ते झालं. या पंधरवड्यात देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येणार आहे. या संदर्भात शालेय विद्यार्थ्यांसाठी निबंध आणि चित्रकला स्पर्धांचं आयोजनही करण्यात येणार आहे. भारत पेट्रोलियमतर्फे हा पंधरवडा आयोजित करण्यात आला आहे. स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत ठिकठिकाणी स्वच्छ रेल्वे स्थानक उपक्रम राबवला जात आहे. पुणे रेल्वे स्थानकही यामध्ये मागे नाही.
पुणे रेल्वे स्थानकावर दररोज लाखो प्रवासी ये जा करतात. त्यामुळे स्थानकाची साफसफाई राखणं गरजेचं आहे. रेल्वे प्रशासन आणि अपटेक इंडिया संयुक्तपणे 150 कर्मचाऱ्यांच्या मदतीनं रेल्वे स्थानकावर 24 तास साफसफाई करतात. Road scrubber, auto scrubber, jet machine, vacuum cleaner machine अशा विविध आधुनिक यंत्रांच्या मदतीनं हे रेल्वे स्थानक स्वच्छ केलं जातं.
अगदी प्रत्येक ट्रेन स्टेशनमधनं निघाली की त्याच्या मागे पूर्णपणे ट्रॅकचा पूर्ण कचरा उचलला जातो, ड्रेनची साफसफाई पूर्ण होते आणि ट्रॅक पूर्णपणे वॉश केला जातो. तर हेच आमचं मेन अचिव्हमेंट आहे की स्टेशनवरती कुठल्याही प्रकारची दुर्गंधी, कुठल्याही प्रकारचा केर कचरा आम्ही एकदम लगेचच उचलून साफसफाई करण्याचा प्रयत्न करतो.
रेल्वे स्थानकातल्या स्वच्छतेबाबत इथं येणारे प्रवासी आनंद व्यक्त करत आहेत.
इथली साफसफाई पाहून मी हैराण झालो. पहिल्यापेक्षा अगदी स्वच्छ आणि सुंदर स्टेशन झालेलं आहे. पहिली सगळीकडे दुर्गंधी पसरलेली होती, आता स्वच्छ एकदम भारी वाटते.
तर इथे जे वर्कर हे सगळे लोक काम करतात, त्यांचं काम तुम्हाला 24 तास इथे बघायला मिळतं. जेट क्लिनिंग असू दे, प्लॅटफॉर्मचं क्लिनिंग असू दे. म्हणजे मी हे चकित अशा वेळेला झाले की गाडी जातीये आणि गाडीच्या मागोमाग ट्रॅकचं क्लिनिंग होतंय. हे मला असं वाटतं इंडियन रेल्वेवरती फार कमी स्टेशनवर होत असेल आणि त्याच्यातलं पुणे एक हे स्टेशन आहे. तर त्याच्यामुळे आम्हीच प्रवासी म्हणून पुणे रेल्वे ऍडमिनिस्ट्रेशनचे खूप आभार मानू इच्छितो.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वच्छ भारत अभियानाला प्रतिसाद देऊन मध्य रेल्वे राज्यभरातल्या विविध स्थानकांवर स्वच्छता मोहीम राबवत आहे. त्याचबरोबर स्वच्छतेबाबत जनजागृती करण्याचंही काम करत आहे. प्रवाशांनीही त्यांना चांगला प्रतिसाद देणं तितकंच गरजेचं आहे.
खोपोली लायन्स क्लब आणि साईट फर्स्ट तालुका समितीच्या वतीनं काल खोपोलीत शालेय मुलांसाठी नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. 2016 विद्यार्थ्यांची नेत्र तपासणी करण्यात आली. लहान मुलांचे डोळे निरोगी राहावेत आणि दृष्टी सुदृढ राहावी या उद्देशानं हे शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. शालेय विद्यार्थ्यांसाठी प्रथमच आयोजित नेत्र तपासणी शिबिरात एवढ्या मोठ्या संख्येनं नेत्र तपासणी झाल्याची दखल इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्सनं घेतली आहे. डोळ्यांची जपणूक करण्यासाठी काय उपाय आणि खबरदारी घ्यावी याचंही मार्गदर्शन यावेळी उपस्थित तज्ज्ञांनी विद्यार्थ्यांना केलं.
45 वर्षापासून खोपोलीमध्ये कार्यरत आहे. आम्ही दर महिन्याला हे I camp घेत असतो, पण ते मोठ्या लोकांकरता घेत असतो. शाळेच्या मुलांमध्ये ही प्रॉब्लेम्स असतात आणि हे कळाले पाहिजे त्यांना. त्या उद्देशाने आपण ह्या कॅम्पचं आयोजन केलेलं आहे आणि हा कॅम्प आयोजन करता करता आपण ह्या एशिया रेकॉर्डला पण अप्रोच केलेला आहे.
धुळे जिल्ह्यात आनंदखेडा इथल्या प्राथमिक आरोग्य केंद्रात जिल्हास्तरीय पल्स पोलिओ लसीकरण मोहिमेची सुरुवात जिल्हाधिकारी अण्णासाहेब मिसाळ यांनी बालकाला पोलिओचा लस पाजून आज केली. 0 ते 5 वयोगटातल्या बालकांना पोलिओची अतिरिक्त लस पाजावी असं आवाहन मिसाळ यांनी यावेळी केलं. धुळे जिल्ह्यातल्या 1203 केंद्रांवर लसीकरण करण्यात येत असून या लसीपासून एकही बालक वंचित राहू नये यासाठी प्रयत्न केले जात आहेत. दलित साहित्यातील वैचारिक दिशेचा शोध घेणाऱ्या राकेश वानखेडे लिखित पुरोगामी या कादंबरीवर नाशिकमध्ये एका परिसंवादाचं आयोजन करण्यात आलं होतं. परिसंवादाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ साहित्यिक रावसाहेब कसबे होते. टिळक वाचनालय आणि कवी नारायण सुर्वे वाचनालय यांच्यातर्फे टिळक वाचनालयात या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. टिळक वाचनालयाचे संचालक father Tony George, father Vency D'Mello यांच्यासह पत्रकार लेखक उत्तम कांबळे, शरणकुमार लिंबाळे, प्राचार्य दिलीप धोंडगे उपस्थित होते. राज्यातल्या 2843 ग्रामपंचायतींमधल्या 6000 गावांचा समावेश पेसा कायद्याअंतर्गत केल्यामुळे या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करणारं महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे. त्यामुळे प्रकल्प कार्यालयामार्फत आदिवासी विकासाच्या योजना गरजूंपर्यंत प्रभावीपणे पोहोचाव्यात अशी अपेक्षा राज्याचे आदिवासी विकास मंत्री विष्णू सावरा यांनी व्यक्त केली. चिमूर इथल्या प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय आणि मुलांच्या शासकीय वसतिगृहाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. 1 कोटी 23 लाख रुपये खर्चून हे प्रकल्प कार्यालय तर 2 कोटी 50 लाख रुपये खर्चून मुलांचं वसतिगृह बांधण्यात आलं आहे. वसतिगृहातील विद्यार्थ्यांमधून प्रशासकीय सेवेसाठी अधिकारी निर्माण व्हावेत अशी अपेक्षाही त्यांनी यावेळी व्यक्त केली. याशिवाय आदिवासी मुलामुलींना उच्च शिक्षण मिळावं यासाठी दरवर्षी 25,000 विद्यार्थ्यांना नामांकित शाळेत प्रवेश देण्याचा निर्णय शासनानं घेतला असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. संगीतकार OP. Nayyar यांच्या नावाचा मिळालेला हा पुरस्कार आपला मोठा सन्मान असल्याचं मत प्रसिद्ध संतूरवादक पंडित शिवकुमार शर्मा यांनी व्यक्त केलं. शर्मा यांना काल पुण्यात श्रुती आणि OP. Nayyar फाउंडेशनतर्फे सारंगीवादक पंडित राम नारायण यांच्या हस्ते OP. Nayyar पुरस्कारानं गौरवण्यात आलं. चांदीचं स्मृतिचिन्ह आणि 51,000 रुपये रोख असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. नय्यर यांच्या 90व्या जयंतीनिमित्त या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
ग्रामीण भागातल्या युवा वर्गानं रोजगारासाठी शहरात येण्याची वहिवाट सोडून गावातच स्वयंरोजगार सुरू करून स्वावलंबी व्हावं या उद्देशानं I create India या संस्थेनं चेंज the mindset हा उपक्रम सुरू केला आहे. तळागाळातल्या सुशिक्षित युवकांना त्यांच्या पायावर उभं राहण्याकरता योग्य मार्गदर्शनाची गरज आहे. त्याचप्रमाणे त्यांना तसा विचार करायला प्रवृत्त करणंही तितकंच महत्त्वाचं आहे. या दिशेनंच व्यंकटेश BR आणि तेजस्विनी व्यंकटेश तसंच विविध शाखांचे महाविद्यालयीन विद्यार्थी आणि IITमधले तज्ज्ञ या उपक्रमात सहभागी झाले आहेत. या संस्थेतर्फे आयोजित करण्यात आलेल्या 10व्या व्यवसाय नियोजन स्पर्धेतील विजेत्यांना प्राध्यापक दीपक पाठक यांच्या हस्ते पारितोषिकं देण्यात आली. बुलडाणा जिल्ह्यातील देऊळगाव घुबे इथं विदर्भस्तरीय खो खो स्पर्धेचं नुकतंच आयोजन करण्यात आलं. या स्पर्धेत विदर्भातल्या 11 जिल्ह्यातील 22 संघ सहभागी झाले होते. 18 वर्षाखालील मुलामुलींसाठी असलेल्या या स्पर्धेत विजयी ठरलेला संघ बंगळुरू इथं राष्ट्रीय स्तरावर होणाऱ्या स्पर्धेत सहभागी होता येणार आहे. ग्रामीण भागातून राष्ट्रीय स्तरावरील खेळाडू निर्माण व्हावेत हा स्पर्धा आयोजनामागचा हेतू होता. 13व्या मुंबई मॅरेथॉनच्या मुख्य मॅरेथॉन स्पर्धेचं विजेतेपद भारतीय गटात पुरुषांमध्ये नितेंद्र सिंह रावतनं तर महिलांमध्ये सुधा सिंहनं पटकावलं. पुरुषांमध्ये गोपी टी दुसऱ्या तर श्वेताराम तिसऱ्या क्रमांकावर राहिले. महिलांमध्ये ललिता बाबरनं दुसरं तर OP जैशानं तिसरं स्थान मिळवलं.
ये मेरा सेकंड मैराथन है. फर्स्ट का लास्ट ईयर में फर्स्ट बार पार्टिसिपेट किया टाइम में गोल्ड मेडल थी इधर में और नेशनल रिकॉर्ड भी ब्रेक किया था. अभी मैं थर्ड हो गया, बट मेरा मैराथन के लिए मेरा प्रिपरेशन नहीं था, क्योंकि मैं अभी रियो ओलंपिक्स के लिए ओनली 4 और 5 मंथ, 6 मंथ बाकी है, इसलिए मेरा पूरा प्रिपरेशन ट्रैक इवेंट के लिए, ट्रैक इवेंट में, ट्रैक में था. ये एक मेरे लिए एक बहुत हेल्प होगा.
हार्ड हार्ड वर्क करने से कुछ भी हो सकता है. मेरे को भी ये नहीं हो रहा, यकीन नहीं हो रहा है. मैं ये किया किया क्या, मेरे को ये नहीं हो रहा है. मतलब प्रैक्टिस करो, अच्छा, मतलब फिटनेस रख सकता है, अच्छा है. क्योंकि आज के ज़माने में पूरा क्या है, फास्ट फूड का वजह से सबका बॉडी खराब हो जाता है. क्योंकि इसका वजह से सुबह सुबह शाम को एक डिसिप्लिन रखो, सुबह शाम उठना है, ये इतना भी करोगे तो अच्छा है.
राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी या शर्यतीला हिरवा झेंडा दाखवला. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसही उपस्थित होते. आंतरराष्ट्रीय गटात पुरुषांमध्ये गिडिऑन किपकेटरनं पहिलं, सेबोका दिलबानं दुसरं तर मॅरियस किमतुईनं तिसरं स्थान पटकावलं. महिलांमध्ये शुको जेनेमानं विजेतेपद पटकावलं तर बार्नेस कित्तूर दुसऱ्या आणि व्हॅलेंटिनी किपकेटर तिसऱ्या स्थानी राहिली. वरळी डेअरी इथून सुरू झालेल्या अर्ध मॅरेथॉन स्पर्धेत महिला गटात राज्यातल्या धावपटूंनी बाजी मारली असून मोनिका राऊत यात प्रथम येण्याचा मान मिळवला. मनीषा साळुंखे दुसऱ्या क्रमांकावर तर मोनिका आथरे तिसऱ्या क्रमांकावर राहिली. पुरुष गटात दीपक बाबू कुमार अर्ध मॅरेथॉनचा विजेता ठरला. त्यानं 1 तास 6 मिनिटं आणि 1 सेकंदात ही शर्यत पूर्ण केली. या स्पर्धेत देशविदेशातले 40,000हून अधिक स्पर्धक सहभागी झाले होते.
दरवर्षी पळतो, एकदम म्हणजे एक वेगळाच उत्साह असतो दरवेळी पळायचा आणि या दिवसाची आम्ही आतुरतेने वाट बघत असतो दरवर्षी, कारण पळताना मित्र सगळ्या सगळ्या तऱ्हेचे लोक असतात, लहान मोठे म्हातारे, तर त्या त्या सगळ्यांना पळताना बघून प्रेरणा मिळते आणि लोक चिअर करत असतात सारखे आपल्याला, तर एक जोश मिळतो आपल्याला कंटिन्युअस रन करता.
युद्धात अपंगत्व आलेले 13 निवृत्त सैनिकही या मॅरेथॉन स्पर्धेत सहभागी झाले होते. युद्धात जायबंदी झालेल्यांसाठीच्या विशेष मॅरेथॉन स्पर्धेमध्ये पुण्यातल्या लष्करी रुग्णालयाच्या सेवेत असलेले तसंच सेवेतून निवृत्त झालेले 10 अपंग अधिकारीही सहभागी झाले होते. अनेक मान्यवर आणि चित्रपटसृष्टीतील अनेक कलावंत या स्पर्धेत सहभागी झाले होते. क्रिकेट. मेलबर्न इथं सुरू असलेल्या ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या तिसऱ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारतानं निर्धारित 50 षटकात 6 बाद 295 धावा केल्या. 5 सामन्यांच्या मालिकेत आव्हान कायम ठेवण्यासाठी मैदानात उतरलेल्या भारतीय संघाला सुरुवातीलाच धक्का बसला तो रोहित शर्मा 6वर बाद झाल्यामुळे. मात्र त्यानंतर शिखर धवन आणि विराट कोहलीनं शतकी भागीदारी केली. कोहलीनं 24वं शतक झळकावत 117 तर धवन 68 धावा काढून बाद झाले. कर्णधार महेंद्रसिंग धोनीनं 9 चेंडूत 2 चौकार आणि 2 षटकार खेचत जलद 23 धावा केल्या. या सामन्यासाठी भारतानं 2 बदल केले होते, मात्र त्यापैकी गुरकिरत सिंग 8 धावांवर बाद झाला. ऑस्ट्रेलियातर्फे हेस्टिंग्सनं 4 गडी बाद केले. भारताच्या 296 धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करण्यासाठी मैदानात उतरलेल्या ऑस्ट्रेलियानं 28 षटकात 3 बाद 153 धावा केल्या आहेत. दरम्यान ICC कसोटी मानांकनात 5 वर्षांनंतर भारतीय संघानं अव्वल स्थानावर झेप घेतली आहे. 2011 साली भारतानं हे स्थान गमावलं होतं. इंग्लंडनं दक्षिण आफ्रिकेचा 3-0 असा धुव्वा उडवल्यानंतर 110 गुण असलेला भारतीय संघ प्रथम स्थानावर तर 109 गुणांसह ऑस्ट्रेलिया दुसऱ्या स्थानावर आला आहे.
हवामान. थंडीची लाट आणि दाट धुक्यामुळे उत्तर भारतातील बहुतांश भागात सामान्य जनजीवन विस्कळीत झालं आहे. धुक्यामुळे 60 रेल्वे गाड्यांच्या फेऱ्या रद्द कराव्या लागल्या आहेत. मात्र नवी दिल्लीतही हवाई सेवा सुरळीत सुरू आहे. राजधानी दिल्लीत कमाल आणि किमान तापमानात 4 अंशांनी घसरण झाली आहे. जम्मू आणि काश्मीरमध्येही पारा घसरला असून करगिलमध्ये सर्वात कमी तापमानाची नोंद झाली आहे. मध्य महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ आणि पूर्व विदर्भातल्या काही तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. या काळात उर्वरित राज्यात हवामान कोरडं राहील. येत्या 24 तासात विदर्भात काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं व्यक्त केली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. जम्मू काश्मीरमध्ये सत्ता स्थापनेसाठी हालचालींना वेग, पीडीपीच्या वरिष्ठ नेत्यांची आज बैठक. राष्ट्रपतींच्या हस्ते यावर्षीच्या पल्स पोलिओ अभियानाला आजपासून झाली सुरुवात. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात आज दुसऱ्या दिवशीही साहित्य रसिकांसाठी भरगच्च कार्यक्रमांची मेजवानी. शिक्षक पात्रता परीक्षा पेपरफुटी प्रकरणाच्या चौकशीचे विनोद तावडे यांचे आदेश, दोषींवर कठोर कारवाई करणार. मुंबई पूर्ण मॅरेथॉन स्पर्धेच्या भारतीय गटात सुधा सिंह आणि नरेंद्र सिंह रावत तर आंतरराष्ट्रीय गटात जेनेमो आणि किपकेटर यांची बाजी. अर्ध मॅरेथॉनवर मराठी मुलींचा ठसा, मोनिका राऊत पहिली तर मनीषा साळुंखेनं पटकावला दुसरा क्रमांक. आणि मेलबर्न एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारताचं ऑस्ट्रेलियासमोर 296 धावांचं आव्हान, विराट कोहलीची शतकी खेळी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूयात संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर.